नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. पण त्याच्या अगोदर व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चक्क आता आदित्यने अनुष्काच्या कानाखाली वाजवली. तर नेमकं काय घडतं आणि कशामुळे हे सगळं होतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. पण त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना माहीतच असतं की अनुष्का आणि आदित्य आता हे दोघेजण देखील लग्न करणार असतात. परंतु ह्या दोघांमध्ये देखील घडतं असं काही की त्याच्यामुळे चक्क आदित्य ह्या अनुष्काच्या कानाखाली वाजवतो. तर मित्रांनो, पारूसोबत ह्या अनुष्काची खूप जुनी दुश्मनी असते असंच पारूला वाटत असतं, कारण की ही अनुष्का पारूच्या प्रत्येक कामामध्ये मध्ये मध्ये येत असते आणि पारूला ती सारखं फील करून देत असते की ती एक नोकर आहे. परंतु आदित्यने पारूचा दर्जा खूप वरती मांडलेला असतो, कारण की आदित्यला वाटत असतं की पारूसारखी मुलगीच नाही, कारण की पारू सगळ्यात भारी मुलगी आहे. कारण की अनुष्का आणि आदित्य दोघंजण एकमेकांना भेटतात तेव्हा देखील आदित्य सारखी पारूचीच तारीफ करत असतो आणि हे सगळं ऐकून अनुष्काला मात्र खूप राग येत असतो, कारण की अनुष्काला वाटत असतं की सारख्या त्या एक नोकर पारूचीच आदित्य काय एवढी तारीफ करतोय आणि आदित्यला काय भेटणार आहे हे सगळं करून. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना माहीतच असतं की अनुष्का दुसरी तिसरी कोणी नसून ही अनुष्का म्हणजेच त्या दिशाची बहीण असते, कारण की तिला देखील किर्लोस्कर फॅमिलीला पूर्णपणे बर्बाद करायचं असतं. पण हे सगळं घडत असताना मात्र एवढं मोठं सत्य आता पारूला समजतं, कारण की हे तुमच्या सगळ्यांना माहीत असेलच. कारण की पारूला ज्यावेळेस हे कळतं त्यावेळेस मात्र पारूच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण की पारूला कळतं की ही दिशाची बहीण आहे, त्याच्यामुळे आदित्य सरांचं ही बर्बाद करल्याशिवाय सोडणार नाही, कारण की मला काही जरी केलं तरी आदित्य सरांना या संकटातून वाचवलंच पाहिजे, काही जरी झालं तर मी आदित्य सरांची साथ नाही सोडू शकत. तर इकडे आता पारू देखील विचार करत असते की मी कशा प्रकारे आता सगळं काय आदित्य सरांना जाऊन सांगू, कारण की इकडे आदित्यला देखील माहीत असतं की पारूने आपला जीव वाचवलेला आहे, कारण की आदित्यवरती गुंडांनी हल्ला केलेला असतो आणि पारू देखील नशेच्या भरामध्ये आदित्यला येऊन त्या ठिकाणी वाचवते. पण हे सगळं घडत असताना मात्र अनुष्का आणि पारू ह्या दोघींमध्ये देखील खूप बोलणं झालेलं असतं. पारूला या गोष्टीची भीती असते की अनुष्काने माझ्या गळ्यातील मंगळसूत्र तर नसेल ना पाहिलं, आणि अनुष्काला ही भीती असते की मी पारूला काय सांगून बसले, जर पारूला जर मी खरं सांगितलं असेल की मीच दिशाची बहीण आहे तर माझं काही खरं नाही, कारण की पारू माझी कधी देखील वाट लावेल. तर त्याच्या अगोदरच ही अनुष्का सावध होऊन आता पारूचाच कायमचा काटा काढायचं ठरवते. पण तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे की हाच प्रयत्न त्या दिशाने देखील कित्येक वेळा केलेला असतो, परंतु तरी देखील हे कधी देखील सक्सेस होऊन झालेलं नसतं, कारण की त्या दिशाला देखील माहीत असतं की पारू काय चीज आहे आणि आता ह्या अनुष्काला देखील कळेल. कारण की मित्रांनो, ही अनुष्का परत पारूवरती हल्ला करायचा प्रयत्न करते, पण त्यावेळेस मात्र आदित्य येऊन पारूला वाचवतोच. आणि मित्रांनो, ह्या नालायक आणि महानालायक अनुष्काचा चेहरा देखील आता सगळ्यांसमोर लवकरच येईल आणि त्यावेळेस मात्र ही अनुष्का ह्या आपल्या पारूवरती नाही तसले घाणेरडे आरोप करते, पण त्यावेळेस मात्र आदित्यला माहीत असतं की पारू मुलगी काय आहे, त्याच्यामुळे आदित्य सगळ्यांसमोर ह्या अनुष्काच्या कानाखाली मारतो आणि त्याच वेळेस मात्र सगळ्यांसमोर ह्या अनुष्काचा खरा चेहरा देखील येतो. तर मित्रांनो, खरंच पारू खूप ग्रेट आहे, परंतु मित्रांनो या मालिकेमध्ये काही ज्या गोष्टी दाखवतात त्या खूप ओव्हर दाखवतात, म्हणजेच त्या पाहण्याच्या लायक नाहीत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या मालिकेबाबत, तुमचं काय मत आहे प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला खरंच ही पारू मालिका आवडते का नाही हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, लाखात एक आमचा दादा ही मालिका जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज आणि प्लीज कमेंट करा, कारण की पुढचे व्हिडिओ त्याच्यावरती देखील लवकरच येतील. धन्यवाद.